नमस्कार मित्रांनो, सकाळच्या वाजलेत 8. आज सकाळ सकाळी शेतामध्ये आलो, कारण की शेताला आपलं बघा पाणी चालू आहे. सकाळची लाईट आहे, 30 पॉईंट चालू आहे. 8 वाजता लाईट आलेली आहे. आपलं हे बघा पाणी चालू आहे. सोयाबीनला आपलं पाणी चालू आहे. आपलं मी म्हणजे आपण जेव्हा लागण केलं तेव्हा तो व्हिडिओ टाकला होता आपण 25 जुलैला. 25 जुलै ते आता आज आहे 18 का 19 सप्टेंबर आहे. बघा आपला असं या प्रकारे सोयाबीन आहे, तुम्हाला दाखवतो जवळून बघा. हा बघा आपला पूर्ण एकरभरचा सोयाबीनचा प्लॉट आहे. पाणी चालू आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो बघा. तिथं दारा दाराला लेडीज लावले तर आपण. बघा, हे असं सोयाबीनचा प्लॉट आहे आपला. शेजारी ऊस आहे. तुम्हाला तरी पण झूम करून जवळून दाखवतो आपल्या शेंगाला माल कसा लागला आहे, झाडाला माल लागला तर तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे माल लागलेला आहे. मला दाखवतो, दिसतंय का बघा तुम्हाला. बघा अशा प्रकारे माल लागला. खालून आता झाड पाण्यामुळे काय दिसेना, खालून ते वरपर्यंत असा माल लागलेला. तुम्हाला खालून पण दाखवतो बघा, खाली पण भरपूर माल लागलेला आहे. दिसतंय का बघा मित्रांनो तुम्हाला. हा बघा, हे बघा खालून असा माल लागलेला आहे चांगला. झाडं सेट झालेले आहेत, फक्त जरा ते आळीचा रोग पडला दिसतंय. तर पानं हे जरा पानं ही जरा झाली तर बघा कसे शेंगा लागल्यात. हा बघा तुम्हाला दाखवतो पण दुसरा बघा, हे बघा दिसतंय का बघा तुम्हाला, शेंगा वगैरे दिसतात का बघा. हा बघा हे शेंगा लागल्यात आपल्या झाडाला, सोयाबीनचं आहे. हा बघा मित्रांनो, हे शेंगा कशा लागल्यात झाडाला बघा. हे बघा माझ्या पाय तिथपर्यंत असं शेंगा अशा लागलेल्या आहेत. पाणी चालू केलेलं आहे, आज किती होईल तेवढं होईल. तर मित्रांनो, तुम्हाला सोयाबीनचा प्लॉट कसा वाटला आणि शेंगा किती लागल्यात मग त्या सांगा तुमच्या सोयाबीन झाला पण. काय जर चुकलं असेल तर ते पण सांगा, कमेंट करून सांगा मला. आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.